HbA1c ही तपासणी काय असते? HbA1c म्हणजे ग्लायकेटेड हिमोग्लोबिन. हे मागच्या 3 महिन्याचं ॲव्हरेज शुगर आपल्याला माहीत पडतं. बरेचदा डायबिटीज व्यक्ती जे असतात त्यांच्यामध्ये ही तपासणी केली जाते, परंतु ज्याला डायबिटीज नाही आणि त्याला माहिती करून घ्यायचं की आपल्याला डायबिटीज आहे किंवा नाही, तर अशा वेळेस ही तपासणी खूप महत्वाची आहे. कारण याच्याद्वारे आपण प्री डायबेटिक, डायबेटिक आणि नॉन डायबेटिक तिन्ही प्रकारच्या लोकांना आपण फाइंड आउट करू शकतो. ज्यांना डायबिटीज नाहीये त्यांच्यामध्ये ही तपासणीचा रेंज असतो 5.4च्या खाली, पण ज्यांना डायबिटीजची सुरुवात झालेली आहे आणि कुठलेही औषधं चालू नाहीयेत अशा व्यक्तींमध्ये हा जो HbA1cचा टेस्ट आहे त्याच्यामध्ये आपल्याला 5.4 ते 6.4 या दरम्यान आपल्याला त्या टेस्टचा एक ॲव्हरेज रेंज मिळतो. ज्यांना डायबिटीज आहे त्यांच्या डायबिटीजचे ज्यांना औषधं चालू आहेत ते औषधं कसे काम करत आहेत किंवा ते औषधं घेऊन सुद्धा त्यांचं डायबिटीज कमी आहे, त्याची सिव्हिअरिटी कमी आहे की नाही हे बघण्यासाठी सुद्धा ही टेस्ट डायबिटीज व्यक्तींमध्ये केली जाते.